आता सर्व लोकांना माहिती होता की चार तारखेपर्यंत आपल्या नॉमिनेशनची आखरी तारीख होती तो आपले जिल्ह्यात फिफ्टी नाईन उमेदवारांनी सेवंटी थ्री नॉमिनेशन फॉर्म भरले होते त्याच्यानंतर पाच तारखेला स्क्रुटनी दरम्यान तीन लोक अपात्र झाले त्यांचा नॉमिनेशन फॉर्म रिजेक्ट करण्यात आला म्हणून फिफ्टी सिक्स कॅन्डिडेट्स वॅल वॅलिडली नॉमिनेटेड कॅन्डिडेट्स होते ज्यांचे नॉमिनेशन फॉर्म वैध ठरले होते त्याच्यानंतर माघार घेण्याची जेव्हा वेळ होती आज तीन तीन वाजेपर्यंत विड्रॉ करता आला आला होता सर्व कॅन्डिडेट्सना तर आपल्या जिल्ह्यात एकोणीस लोकांनी विड्रॉ केलेला आहे म्हणून आपले जे फायनल कॅन्डिडेट्स आहे ते थर्टी सेवन आहे थर्टी सेवनपैकी तीन कॅन्डिडेट्स रेकगनाइज पार्टीचे होते दहा कॅन्डिडेट्स रजिस्टर्ड पण अँड अनरेकॉगनाईज पार्टीचे आहे आणि जे उर्वरित चोवीस कॅ चोवीस कॅन्डिडेट आहे ते अपक्ष अपक्ष कॅन्डिडेट आहे तर हे थोडक्यात माहिती होती पूर्ण नॉमिनेशन प्रक्रियाची आणि सिंबल अलॉटमेंट आणि स्कूटनीची आता मला माहिती आहे की सर्वांना उत्सुकता आहे की सिंबल अलॉटमेंट कोणाला काय झालं आणि सिक्वेन्स काय आहे त्याच्यासाठी आमची टीम इथे काम करताच आहे जसा आमचा फायनल होतं तसा बाहेर नोटीस बोर्डवर लावली जाईल आत्ताच सिंबल अलॉटमेंट संपलेलं संपलेल्यामुळे आता काही सांगता येणार नाही थोडी वेळा जेव्हा आपला फायनल होईल सिंबल अलॉटमेंटचा फॉर्म तेव्हा ते नोटीस बोर्डवर लावली जाईल आणि सर्व लोकांना ते पाहता येतं आता सिंबल ऑल नंतर पॉलिटिकल पार्टीजची ते जे कॅन्डिडेट्स होते त्यांचीसुद्धा मीटिंग घेण्यात आली होती त्यांनासुद्धा सूचना दिलेली आहे की आता त्यांना ते व्हॅलिड कॅन्डिडेट्स आहे आपले फायनल कॅन्डिट कॅन्डिडेट्स आहेत थर्टी सेवन आता त्यांना आचारसंहिताचं पालन करावं लागेल जे काही त्यांना कार्यक्रम करायचा आहे रॅली काढायची आहे किंवा इतर कुठल्याही प्रकारचा प्रचार करायचा आहे त्याची पूर्वी परवानगी घेणे आवश्यक आहे दुसरं आहे की जे नाईन्टी ला नाईन्टी फाईव्ह लाखा लाखापर्यंतची मर्यादा आहे त्यामुळे त्यांना डेली रजिस्टर मेंटेन करावा लागे आणि त्यांचे रजिस्टरची छाननी एक्सपेंडिचर ऑब्झर्वर सरसुद्धा करतील ज्या उमेदवारांवर क्रिमिनल केसेस आहे त्यांना त्याची प्रचार प्रसिद्धीसुद्धा करावा लागेल त्याच्यासुद्धा त्यांना लेखी स्वरूपात कळवण्यात आलेला आहे आणि कुठल्याही प्रकारचे जे पोस्टर बॅनर त्यांच्यामार्फत छापले जातील तो त्या पोस्टर बॅनरवर ते पब्लिशरच्या नावसुद्धा आवश्यक आहे नमूद करणे आणि या व्यतिरिक्त आता जे काही माहिती आहे आपले पार्लमेंटरी असेंब्लीची ते डिटेल्ड माहिती तुम्ही सर लोकांना सर्क्युलेट केली जात आहे किंवा केली गेलीसुद्धा आहे सर लोकांना माहिती होतं की चार तारखेपर्यंत आपल्या नॉमिनेशनची आखरी तारीख होती आपले जिल्ह्यात फिफ्टी नाईन उमेदवारांनी सेवन्टी थ्री नॉमिनेशन फॉर्म भरले होते त्याच्यानंतर पाच तारखेला दरम्यान तीन लोक अपात्र झाले त्यांचा नॉमिनेशन फॉर्म रिजेक्ट करण्यात आला म्हणून फिफ्टी सिक्स कॅन्डिडेट्स वॅल व्हॅलेबी नॉमिनेटेड कॅन्डिडेट्स होते ज्यांचे नॉमिनेशन फॉर्म वैध ठरले होते त्याच्यानंतर माघार घेण्याची जेव्हा वेळ होती आज तीन तीन ती वाजेपर्यंत विथड्रॉ करता आला आला होता सर कॅन्डिडेट्सचा तर आपल्या जिल्ह्यात एकोणीस लोकांनी विथड्रॉ केलेला आहे म्हणून आपले जे फायनल कॅन्डिडेट्स आहे ते थर्टी सेवन आहे थर्टी पैकी तीन कॅन्डिडेट्स रेकगनाईज पार्टीचे होते दहा कॅन्डिडेट्स रजिस्टर्ड पण अँड अनरेकॉग्नाइज पार्टीचे आहे आणि जे उर्वरित चोवीस कॅ चोवीस कॅन्डिडेट आहे ते अपक्ष अपक्ष कॅन्डिडेट तर हे थोडक्यात माहिती होती पूर्ण नॉमिनेशन प्रक्रियाची आणि सिंबल अलॉटमेंट आणि स्कूटणीची तर मला माहिती आहे की सर्वांना उत्सुकता आहे की सिंबल अलॉटमेंट कोणाला काय झालं आणि सिक्वेन्स काय आहे त्याच्यासाठी आमची टीम इथे काम करताच आहे जसा आमचा फायनल होतं तसं बाहेर नोटीस बोर्डवर लावली जाईल आत्ताच सिंबल अलॉटमेंट संपलेलं संपलेल्यामुळे आता काही सांगता येणार नाही थोडी वेळा जेव्हा आता फायनल होईल सिंबल अलॉटमेंटचा फॉर्म तेव्हा ते नोटीस बोर्डवर लावली जाईल आणि सर्वांना ते पाहत येईल आता सिंबल अलॉटमेंटनंतर पॉलिटिकल पार्टीजची जे कॅन्डिडेट्स होते त्यांचीसुद्धा मिटिंग घेण्यात आली होती त्यांनासुद्धा सूचना दिलेली आहे की आता त्यांना ते व्हॅलेड कॅन्डिडेट्स आहेत आपले फायनल कॅन कॅन्डिडेट्स आहे थर्टी सेवन आता त्यांना आचारसंहिता